रांगोळी वगैरे काढले, इकडं पूजेची तयारी केल्या, अजून डाळं आणायचे जाऊन. तर चला मी आता सगळं स्वच्छ धुवून वगैरे घेतलं. इथं रांगोळी वगैरे आधीच काढून घेतली. आता देवाचा प्रसादाचा शिरा वगैरे बनवते, कारण साडेपाच वाजेपर्यंतच अमावस्या आहे, त्याच्या आधी पूजा मांडायची, तर मी लवकरच पूजा मांडते. तर चला मी आता डाळ वगैरे आणते, नैवेद्याचा प्रसाद करून घेते. व्हिडिओ कंटिन्यू करा.
तुम्ही इकडे बघू शकता, मी हा मोठ्या रव्याचा सांजा बनवणार आहे. तर गॅस वगैरे पेटवून घेते आणि क गुळाचा सांजा बनवणार आहे. गुळापासून छान बनवता येतो, छान बनतो पण आणि खूप टेस्टी पण लागतो. माहिती असेल सर्वांना, छान असा मोठ्या रव्याचा सांजा होतो तसा. म्हणजे मी रवाच बनवणार आहे गोड, पण हे एकदम सुटसुटीत होतो ना मोठ्या रव्याचा सांज गोड शिरा. माझ्याकडे बारीक रवा नव्हता म्हणून मी मोठाच, कारण मोठा हा आरतीनं ठेवून गेलेला होता ना, तोच वापरते. आणि आरती डिलेवरीला गेल्यापासून एकटीच करते सर सगळं जेवायला वगैरे. बाबा ते इकडेच आहेत माझ्याकडे, मग इकडेच असतं त्यांच्या पेटीतलं वगैरे साहित्य. मी सगळं डाळी वगैरे असलेलं सर्व इकडंच आणलेले आहेत. तर इकडे बघू शकता रवा वगैरे छान असा भाजून घेतला लालसर. आणि जरासं दूध घा दूध थोडंसं हे करणार मी, तेल तूप नाही आहे माझ्याकडं, तेल होतं आणि इथे कुठं भेटणारच नाही आहे तूप. म्हशी आहेत पण आत्ता गाभण गेल्यात, मग दोन्ही पण म्हशी आता पट्टा पडल्यानंतर येतील त्या, तेव्हा होईल दूध वगैरे. तूप आई करते घरी. आरती पण डिलेवरी होईल तेव्हा तिकडं चिचणीच्या यात्रेकडं वगैरे होईल ती, तेव्हा मग दूध वगैरे येतंच आपलं. आणि दिवसभर उपवास वगैरे धरून असं चेहऱ्यावर अजिबात ही म्हणजे नर्वसपणा वाटतच नव्हता माझ्या. दिवसभर उपवास होता, काहीच फराळाचं केलं नव्हतं मी. आणि मी शक्यतो जास्त मला फराळाचं नाही आवडत उपवासाला वगैरे हे करायला, जास्त फराळाचं नाही करत. न ह्याच्यात दसऱ्यात पण माझं नऊ दिवसाचं नवरत्न असतं, पण मी जास्त हे करत नाही आहे नवरत्नाच्या वेळेला. पण म्हणा असे कधी कोणतेही उपवास असू देत धरते ना, तेव्हा मी जास्तीचं फराळाचं मला नाही आवडत करायला. तरीसुद्धा माझं असं चेहऱ्यावर ही नर्वसपणा, असं अशक्तपणा, असं म्हणजे चेहरा असा सुकल्यासारखा दिसतच नव्हता. म्हणजे कामाचा व्याप खूप असतो ना, सगळी एकटीने कामं करायची म्हणजे लोड पडतात. मा त्यातून मुलं दोन घेऊन सगळं करायचं म्हटल्यानंतर खूपच हे होतं, लोड होतो मला.
कपडे, भांडे, भाकरी सगळं सगळं मला एकटीलाच करावं लागतं. म्हटल्यानंतर मलाच लोड पडणार ना. मग थोडासा चेहरा तसा तर होणारच. आणि कांदा खूप म्हणजे खूप तिखट होता, डोळ्यातून पाणी येत होतं. आणि मी कशी कोथिंबीर वगैरे कशी करते माहिती आहे का, निवडून असे कशा प्लेटवर ठेवली ना ती वाळते, सुकलेले असते छान असे म्हणजे. आणि कागदात वगैरे भरून ठेवली ना, फ्रीज वगैरे असलं काय तर, आणि कागदात भरून ठेवल्यावर चांगली राहते, पण हे काळी पडायला सुरुवात होते तिची. म्हणून मी अशी वारवशीच ठेवते ती. आणि इकडे मुलांसाठी बनवलेलं मी उपीट, कारण त्यांना गोड शिरा अजिबात आवडत नाही आणि मी देवाला नैवेद्य पण दाखवला नव्हता, म्हणून मुलांसाठी बनवलेला. जानू पण आलेली खायला, म्हणजे मुलांसोबत खेळतच होती ती. तर इकडे बघा काय काय अण्णांना बाजार आणला, मोळ्या वगैरे आणलेला, उपवास आहे मग. आणि मी खरं सांगते तुम्हाला, व्हिडिओमार्फत सांगते, माझे बाबा माळकरी आहेत. मी त्यांची इतकी काळजी घेते ना, मला बाबांसाठी माळवं <clears throat> वगैरे आणायला लावलेलं. म्हणजे मा आम्ही काय मटण, अंडी वगैरे असलं खाऊ शकतो, पण ते काय खात नाहीत ना, म्हणून मी वेगवेगळं काहीतरी बनवण्याचा प्रयत्न करत असते. मला जितकं कामातून होईल तेवढं. आणि मी अगदी मनापासून प्रत्येक गोष्ट बनवते बरं का. आणि मी बाबांची खूप म्हणजे खूप काळजी घेते. मग आता मी बनवणार होते संध्याकाळच्या जेवणाचे, तुम्हाला सांगते बघा नियोजन काय होतं माझं. तर मी मोडाची आमटी आणि सुकी भाजी बनवणार होती वांग्याची, छान असे कांदा टोमॅटो घालून. आणि टोमॅटो अक्का देतात फळातून तिकडून, त्या टोळीतनं आई अक्का असतात ना तिकडं, त्या टोळीत आई अक्का वगैरे तिकडं आहेत. अक्का देते मला पिशी पिशी टोमॅटो.
साडी वगैरे नेसून घेतली, आता सर्व झाले माझं. तर साडी कशी दिसते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक स्त्रीला स्त्रीला ही साडी छानच दिसते. तुम्ही पण मला सांगा कशी दिसते ते. आणि आता स्वयंपाक वांग्याची भाजी केली, मोडाची आमटी करायची आहे, स्वयंपाकाचं चाललं. आणि इकडं पूजा वगैरे झाल्या माझी, आता आरती लावायची बाबा त्याने आल्यानंतर. आणि कथा लावून आपलं पूर्ण पूजा करून घ्यायची. चला मी स्वयंपाक वगैरे करून घेते.
तर तुम्ही इकडे बघू शकता, मी चूल पेटवून चुलीवर चपात्या लाटते. आणि मस्त असं अंधार खूप पडलेला, अजून बाबा बाबा ते कोणीच आलं नव्हतं. मग मी सगळं आतलं स्वयंपाक वगैरे आवरून घेतलं, पूजा करून घेतली, सर्व माझ्या घरातली कामं आवरून घेतली. बाबांचा पण उपवास असतो, माझा पण होता. मी आधी ते कामं करताना दुपारी साडी नेसली नव्हती, कारण कामं आधी करावे म्हटलं, मग नंतर पूजा वगैरे करताना साडी नेसायची. मग राहिलता स्वयंपाक राहिलता स्वयंपाक हा साडी नेसूनच केला. मला साडी नेसल्यानंतर शक्यतो मला आवरायचं, साड्या आवरायचं, स्वयंपाक वगैरे कामं करायची जमत नाहीत, कारण मला कधी सवयच नाही आहे साडी नेसायची. कधीतरीच मी आवडते साडी, पण इतकी नाही आवडत मला साडी नेसायला. म्हणून मी तरी कार्यक्रमाने वगैरे मला आवडते साडी नेसायला. कधी खूप दिवसांनी म्हणजे दिवस साडी जास्त शक्यतो नेसत नाही आहे ना, मग त्याच्यामुळे साडी नेसावी नेसावीशी वाटते कधी कधी.
म्हणून मी सर्व सगळं आवरून घेतलं माझं आधी आणि साडी वगैरे नेसली. मग चपात्या तेवढ्या राहायच्या राहिल त्या बाबा त्यांनी यायची वेळ झालेली. मग आला आलं ना गरम. आणि माझं रेग्युलर हे रुटीनच आहे सकाळचं मला आणि अंदाजच आहे बरं का, माझा हातच त्याच्यावर बसला आहे. सकाळ दुपार दोन टायमाचं सकाळचं जेवण परफेक्टली तेवढंच होतं, जास्तीचं करायचं म्हटलं तर तेवढंच होतं. आणि संध्याकाळी हा मला स्वयंपाक करावाच लागतो आणि मी करतेच बरं का. मला असं म्हणजे पहिल्यापासून आधीपासूनच सवय आहे, संध्याकाळचा हा स्वयंपाक मला गरम गरमच लागतो. कधीतरी चुकूनच असा सकाळच्या जा जास्तीच्या भाकरी असलं ना तेवढंच. आणि मी स्वयंपाक हा ना खूप लहान वयात शिकलेले आहे. लहानपणी म्हणजे मी शाळेला तिसरीला होते बघा, मला तेव्हापासून स्वयंपाकात म्हणजे गावाकडे ह्या ज्या शक्यतो मुलींना स्वयंपाकाचा नाद असावा असं आजी म्हणते. मग आमची आजी तशीच म्हणायची. आणि आत्ता माझ्या बहिणी आहेत ना मोठ्या आहेत, तर तरी एक सातवीला एक प सहावीला आहे. त्यांना ओरडते आजी, पण त्या नाहीत काही करत. पण ही मुलीला स्वयंपाक हा आलाच पाहिजे, बाकी काही नाही जमलं तरी चालेल, पण मुलीला स्वयंपाक हा आलाच पाहिजे, कारण तिचं तिचं तर करण्यापुरतं आलाच पाहिजे ना. आपण आत्ताच्या कॉलेजच्या मुली आणि जास्त शक्यतो मला राग काही ना कोणाला, प्रत्येकाला मुलींना आजकाल कसे करतात स्वयंपाक म्हणजे जणू काही एक मोठं गुन्हाच केल्यासारखा वाटतो. ब बापालासुद्धा मुलीला स्वयंपाक हा करायला लावायचाच नाही, आईनेच करायचा. कारण अरे आई चांगलं वळण लावत असेल तर काय बिघडते त्यात, करू द्यायचा मुलीला. आणि मला तर स लहानपणापासूनच शिकवलेलं होतं बरं का, मी आणि माझी बहीण, म्हणजे माझी ती जाव आहे बरं का, ती दोघी तिला पण येतो परफेक्ट हा स्वयंपाक चांगला. तर इकडे बघा संध्याकाळचं जेवण वगैरे चाललेलं, वाहन भरून आलेलं आणि भा लहान भाऊ पण आलेला त्या दिवशी. तर चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर खरंच प्लीज मला सपोर्ट करा. आणि हा आहे उद उद्यापनचा व्हिडिओ आहे, तर चला सर्वांनी सपोर्ट करा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. तर इकडे बघू शकतास तुम्ही आलेलं सर्व मस्त असं जेवण वगैरे चाललं आहे आमचं, तुम्ही पण या जेवायला. तर हा व्हिडिओ खूप दिवसानंतर अपलोड होईल, म्हणजे होतो आहे, कारण खरंच मला माफ करा, कारण ह्या ऊसतोडीच्या कामातून होतच नाही. तर चला बाय.